माझे नाव कुमारी भूमिका सचिन जाधव. शाळा जिल्हा परिषद हायस्कूल बोधडी बुद्रुक, इयत्ता सातवी ब. मी शिक्षक दिनानिमित्त भाषण सादर करणार आहे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि उत्तम उत्तम शिक्षक लाभलेले, शिक्षकांमुळे स्वतःचे जीवन घडल्याने शिक्षकांचा कृतज्ञतेच्या भावनेने गौरव करण्यासाठी उपस्थित मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, साने गुरुजी, महात्मा ज्योतिबा फुले, अब्दुल कलाम आझाद अशा ज्ञात अज्ञात सर्व शिक्षकांना व शिल्पकारांना प्रणाम करते आणि माझ्या मनोगताला सुरुवात करते. आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. राधाकृष्णन यांनी भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती हे पद भूषवले आहेत. ते हाडाचे शिक्षक, विख्यात तत्वज्ञ, महान विचारवंत, उत्तम लेखक व कुशल वक्ते म्हणून प्रसिद्ध होते. राधाकृष्णन यांनी प्रेम आणि माधुर्याचा महान संदेश या जगाला दिला आहे. त्यांच्या मते खरा शिक्षक तोच जो विद्यार्थ्यांचा बौद्धिकच नाही तर आध्यात्मिक अंधकार नाहीसा करेल, ज्याचे आचार आदर्शव्रत व अनुकरणीय असेल तेच खरे आचार्य. आई जीवनरूपी शरीराला जन्म देते, तर शिक्षक हे सुज्ञ व्यक्तिमत्वाला आकार देण्याचे महान कार्य करतात. ते समाजाची भावी पिढी संस्कारक्षम, सर्वगुण संपन्न घडवण्याचे अमूल्य कार्य करतात. पुढील तीन अक्षरात शिक्षक या शब्दाचा अर्थ सामावलेला आहे. शी म्हणजे शिस्तप्रिय, क्ष म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तव्यदक्ष. या तिन्ही गुणांनी संपन्न असलेल्या आपल्या सर्व शिक्षकांसाठी आज गौरवाचा दिवस. विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप देत ज्ञान रुजवणूक करणाऱ्या, आयुष्यभर इतरांना मार्गदर्शन करून प्रोत्साहन देणाऱ्या शिक्षकांचा आणि त्यांच्या प्रामाणिक कार्याचा गौरव, त्यांच्या भावपूर्ण सेवेचा गौरव, शिक्षक विद्यार्थी अतूट बंधनाचा गौरव, माणसाच्या जीवनातील शिल्पकाराचा आणि त्यांच्या कौशल्याचा आज गौरव दिन. उपस्थित सर्वांनी आपले बालपण आठवा, शाळेचा पहिला दिवस आठवा. मी, तुम्ही, आपण सर्वांनीच रडणाऱ्या चिमुकल्यांचे अश्रू पुसताना अनेक शिक्षकांना पाहिले आहे, अनुभवले आहे. मुलांचे दुसरे आई वडील बनून त्यांची मायेने काळजी घेणारे शिक्षक पाहिले आहे. अहो, स्वतःच्या विद्यार्थ्यांचे अपयश झालेले पाहून अश्रू ढाळताना मी अनेक शिक्षकांना पाहिलंय. लोखंडाचे सोन्यात रूपांतर करणारी परीच मी कधी पाहिली नाही. कदाचित ते काल्पनिकही असेल, पण चालती बोलती परीच मी पाहिली आहे. लोखंडरूपी बालकांचे सोनेरी नागरिक बनवणारे शिक्षक मी पाहिले आहे.
मित्रांनो, शिक्षक हा एक रक्षक असतो. आपले समृद्ध आणि मौल्यवान संस्कृतीचा रक्षक, अनेक शिष्यांच्या उज्ज्वल आणि तेजस्वी भविष्याचा रक्षक, मूल्य आणि सामाजिकता रुजवून अराजकतेपासून समाजाचा रक्षक, माणसाला माणूसपण शिकवून माणुसकीचा रक्षक. होय, शिक्षक हा एक रक्षक असतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः असे म्हणून शास्त्राने शिक्षकांना परमेश्वरापेक्षाही महान मानले आहे आणि हे शाश्वत सत्यही आहे. समाजातील काही मुठभर लोकांचे विचार पाहून मला त्यांची कीव येते, जे शिक्षकांना बदनाम करण्याचे प्रयत्न करीत असतात. असे अपशब्द वापरणाऱ्या वाचाळवीरांना मी सांगू इच्छिते की एक शिक्षक हा प्रामाणिकच असतो आणि जो प्रामाणिक नसतो तो शिक्षकच नसतो. मग शिक्षक नसलेल्यांकडे पाहून शिक्षकांचे मूल्यमापन करण्यातही काय अर्थ? एक प्रामाणिक शिक्षक सदैव घडवण्याचेच कार्य करतो, ना की बिघडवण्याचे. एक शिक्षक सदैव सकारात्मक बदलांचेच कार्य करतो, ना की नकारात्मक. आजच्या इंटरनेटच्या काळात ज्ञान प्राप्त करण्याचे अनेक स्रोत निर्माण झाले आहेत, पण सामाजिक, नैतिक, सांस्कृतिक ही मूल्य रुजवण्याकरिता एका शिक्षकाचीच आवश्यकता असते. म्हणून कुणी आई वडिलांच्या भूमिकेतून, कुणी आ आदर्श मित्राच्या भूमिकेतून, कुणी मोठ्या बहीण भावाच्या भूमिकेतून शिक्षकांचे पात्र निर्माण केले पाहिजे. एक डॉक्टर एका रोग्याला निरोगी करू शकतो, एक इंजिनियर मशीन बनवू शकतो, एक गवंडी इमारत बनवू शकतो, पण एक माणूस बनवण्याची कला फक्त आणि फक्त एका शिक्षकांकडेच असते. ज्ञान का दीपक गुरु जलाते, अंधियारा और अज्ञान मिटाते. ज्ञान का दीपक गुरु जलाते, अंधियारा और अज्ञान मिटाते. विद्या रूपी धन देकर गुरु प्रगति मार्ग पर हमें बढ़ाते. विद्या रूपी धन देकर गुरु प्रगति मार्ग पर हमें बढ़ाते. जीवन में कुछ पाना हो तो गुरुवरों का सम्मान करो. जीवन में कुछ पाना हो तो गुरुवरों का सम्मान करो. शीश झुकाकर बच्चों तुम उनको प्रणाम करो. शीश झुकाकर बच्चों तुम उनको प्रणाम करो. प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या, आकार देणाऱ्या सर्व शिक्षकांना मी शतशः वंदन करते आणि माझे भाषण संपविते. जय हिंद.